दादांच्या पोलीस बांधवांना मिळाली आहे नवी प्रशस्त मार्च दोन हजार चोवीस मध्ये लोकार्पण झालेल्या सुसज्ज पोलीस अधीक्षक कार्यालयासोबत पोलीस स्थानकात अत्याधुनिक सुविधा आणि अद्ययावत यंत्रणा उपलब्ध आहेत जे नवीन पोलीस स्टेशन बांधलेलं आहे त्याच्यामध्ये सुसज्ज असं ठाणे अंमलदार कक्ष आहे सुसज्ज असं प्रभारी अधिकारी कक्ष आहे येणाऱ्या अभ्यागतांसाठी वेटिंग रूम आहे त्याचप्रमाणे मुद्देमाल कक्ष रूम आहे त्याचबरोबर क्राईम युनिटसाठी क्राईम दफ्तरीसाठी तसेच सर्व अधिकाऱ्यांसाठी वेगवेगळे वेग कक्ष आहेत महिला पोलिसांची कार्यक्षमता व वा आत्मविश्वास वाढावा तसेच महिला तक्रारदारांना सुरक्षित वाटावं म्हणून स्थानकात स्वतंत्र महिला कक्ष निर्माण करण्यात आलाय महिला सुरक्षेच्या बाबतीत ह्या बिल्डिंगमध्ये आम्ही जेव्हापासून काम करतो तेव्हापासून आम्हाला सुरक्षता जाणवते प छान आणि स्वतःला एकदम सिक्युअर फील करतोय धन्यवाद मानेन मी तरी अजितदादा साहेबांचं की त्यांनी आम्हाला या सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या थँक्यू बारामतीचं प्रशस्त आणि अत्याधुनिक पोलीस अधीक्षक कार्यालयसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रासाठी आदर्श होत असंच आहे वास नवीन वास्तूचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी नवीन सी सी टी कंट्रोल रूम पण आहे त्यामुळे शहरात कुठल्याही ठिकाणी वाहतूक कोंडी झाली किंवा कोणताही वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला तर या ठिकाणी आम्हाला माहिती मिळू शकते आणि तात्काळ त्या ठिकाणी मदत पोहोचू शकते महिला मग ती पोलीस असो की तक्रारदार त्यांना लाभ आणि बळ देण्याचा अजित ददांचा वादा आहे